नमस्कार, आपण पाहत आहात सह्याद्री न्यूज, आवाज महाराष्ट्राचा.
पळशीत आलं, अरे भिवघाटावरून आलं, अरे निवडून देणार शिवा दादांचा, प्रिया ताईंचा, वैभव दादांचा, एकच चंद.
मोहित आलं, खानापुरात आलं, घाटावर आलं, पळशीत आलं, येऊन येऊन येणार कोण?
एकच वादा सुनील दादा, एकच वादा सुनील दादा. कोण म्हणतं येत नाही, आल्याशिवाय राहत नाही. एकच चंद गोपीचंद, एकच चंद गोपीचंद.
माझ्या ग्रामपंचायतीपासून आज जिल्हा परिषदपर्यंत जर माझ्या पाठीशी आहात आणि माझा जर राजकीय गुरु कोण असेल तर सुहासदादा पाटील हे मला आत्महत्यानं सांगतो, माझे राजकीय गुरु आहेत आणि माझ्या अशा वेळी एवढे धावून आलेत आणि मला मी समाजात चांगलं काम करण्यासाठी त्यांनी एकदम मनखुलाने सगळ्यात जाहीरपणे पाठिंबा पहिल्यांदा मला दिला. सुहासदादा हे माझे राजकीय गुरु आज आहेत, उद्या आहेत आणि भविष्यात हे राजकीय गुरु सुहासदादा राहतील.
दिलदार नेतृत्वाचा प्रभाव, करंजे गटात प्रियाताई पाटील यांना जबरदस्त प्रतिसाद. भाजपचे युवा नेते सुनील शेठ पाटील यांनी करंजे गटात प्रचारात जोरदार आघाडी घेत वातावरण दुमदुमून सोडलं आहे. दिलदार व मनमोकळ्या स्वभावामुळे खानापूर घाटमाथ्यावर सुनीलदादा पाटील यांची वेगळी छाप निर्माण झाली असून जनतेत त्यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. करंजे जिल्हा परिषद गटातील भाजपाच्या उमेदवार प्रियाताई पाटील यांना घाटमाथ्यावरील गावागावातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसत आहे. भाजपाच्या वेगवान प्रचारामुळे घाटमाथ्यावरील राजकीय समीकरणे बदलू लागली असून विरोधी शिवसेनेला मोठा हादरा बसल्याचं चित्र आहे. ग्रामीण भागात भाजपाला मरगळ आली असल्याची टीका विरोधक करत असतानाच आमदार गोपीचंद पडळकर व ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी रणनीती आखत सुनीलदादा पाटील यांच्या पत्नी प्रियाताई पाटील यांना मैदानात उतरवलं. शासनाच्या निधीची वाट न पाहता सुनीलदादा पाटील यांनी स्वतःच्या खर्चातून मोही गावात विकास कामे करून जनतेचा विश्वास संपादन केला आहे. मोही गावात तब्बल 15 वर्षे सत्ता असतानाही घरपट्टी, पाणीपट्टी शासनाकडे स्वतः पदरमोड करून भरत जनतेची अविरतपणे सेवा केली. तसेच घाटमाथ्यावरील गोरगरिबांच्या मुलींच्या लग्नासाठी संसार उपयोगी साहित्य देत त्यांनी अनेक कुटुंबांना आधार दिला.
मित्रांचा मित्र आणि गोरगरिबांचा कैवारी अशी स्वतःची ओळख निर्माण करणारे सुनीलदादा पाटील यांनी आपल्या पत्नी प्रियाताई पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात ताकद लावली आहे. यामुळे करंजे गटासह बलवडी गणातील उमेदवारांनाही मोठा प्रतिसाद मिळू लागला असून विरोधी गटाची डोकेदुखी वाढली आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. मुख्य संपादक जब्बार पिरजादे, खानापूर.